महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या प्रादेशिक ऑफिस सांगली येथे औद्योगिक वसाहतीमध्ये तेहतीस बाय अकरा केव्हीच्या नवीन सबस्टेशन उभारण्याबाबत बैठक झाली. बैठकीसाठी महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या संचालिका नीताताई केळकर, कृष्णा व्हॅली चेंबरचे अध्यक्ष सतीश मालू, संचालक रमेश आरवाडे, मिरज असोसिएशन माजी अध्यक्ष संजय अराणके, प्रादेशिक अधिकारी वसुंधरा बिर्जे, महावितरणचे अधीक्षक अभियंता धर्मराज पेटकर, कार्यकारी अभियंता अप्पासाहेब खांडेकर, कोल्हापूर ऑफिसचे हसवे उपस्थित होते. कृष्णा व्हॅली चेंबरच्या वतीने वारंवार महावितरण ऑफिसला औद्योगिक वसाहतीमध्ये सबस्टेशन उभ्या करण्याबाबत मागणी केली होती. त्यास अनुसरून दिनांक बारा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत कुपवाड औद्योगिक वसाहतीमध्ये लठ्ठे कॉलेज समोरील मोकळ्या जागेत तेहतीस बाय अकरा केव्हीचे तसेच मिरज औद्योगिक वसाहतीमध्ये महावितरण समोरील मोकळ्या जागेत तेहतीस बाय अकरा केव्हीचे सबस्टेशन उभे करण्यात येणार आहे, अशी माहिती महावितरणचे अधीक्षक अभियंता धर्मराज पेटकर यांनी दिली. यावेळी मालू म्हणाले की सबस्टेशन उभे करण्याबाबत महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीच्या संचालिका नीताताई केळकर यांचे मोलाचे सहकार्य मिळाले.